खऱ्या अर्थानं जे काल सुनावणी होती साहेबांनी जो वृत्तिवाद केला त्यातून बऱ्याचशा गोष्टी ज्या काही पुढं मांडायच्या त्याविषयी ते त्यांनी काल सुरुवात केली आहे आणि याच्यातला जो तपास आहे त्या तपासाचे जे दिवस आहेत पहिले त्याच्यामध्ये ज्या पद्धतीनं सगळा तपास झालेला आहे तो याच्या अगोदर ज्याविषयी प्रकरण न्यायप्रविष्ट प्रविष्ट नव्हतं त्यावेळेस आपण बोलायचो की सगळ्या गोष्टी सांगत होतो परंतु आता हे सगळं सीटमध्ये सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत आणि त्याचं स्पष्टीकरण आणि त्याचं सगळं जे काही पुढची दिशा आहे किंवा सुनावणी दरम्यान आपल्याला ते सगळं स्पष्ट होणार आहे आणि याच्यामध्ये जरी आज दोघांनी तिघांनी जरी हे मान्य केलं असेल की आम्ही हत्या केली आहे तरी मी हे प्रामुख्यानं सांगू इच्छितो की खंडणी ते खून प्रकरण हे सगळे एकच टोळी आहे ह्याच्यामध्ये अशा प्रकारचे अनेक प्रकार ह्याच्या अगोदर घडलेले आहेत परंतु यांना कुठलं तरी खूप मोठं पाठबळ किंवा ह्या सगळ्या गोष्टी झाकत गेल्या याच्या अगोदर म्हणून किंवा ह्यांचं सगळ्या जे काही गुन्हेगारी प्रवृत्तीचे हे लोक आहेत ह्यांच्या कोणी ज्या काही गोष्टी झालेल्या आहेत त्यावर प्रखरतेनं कोणी बघितलं गेलं नव्हतं आणि म्हणून ह्यांना जे काही गुन्हेगारी केलेली आहे ह्यात सगळेच एक आहे जरी आज दोघा तिघांनी मान्य केलं असेल तरी ह्या प्रकरणामध्ये सगळेच गुन्हेगार आहेत आणि सगळे हे मान्य करतील की हे सगळं ह्यांनीच केले आणि त्याचे ठोस पुरावे आहे आता ह्याच्यातलं जर, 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 जर मी बोलायला गेलो तर ते उचित होणार नाही आता न्यायालयीन समिती जे स्थापन झालेली आहे सरकारने जी केलेली आहे त्याच्यातून ह्या प्रश्नांचे उत्तर आपल्याला सगळ्यांना मिळणार आहे न्यायालयीन समितीचं कामकाज चालू झालेलं आहे तिचं ऑफिस मुंबईला आहे परंतु आता काम का है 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 हे कामकाज चालू झालं आहे आणि ह्याच्यातले हे जे तुम्ही प्रश्न विचारला आहे त्याचं उत्तर आपल्या त्याच्यातून सगळ्यांनाच कळणार ह्याच्यात एकच मी सांगेल प्रामुख्याने की जर पोलिसांना हे कळलं होतं की आरोपी कुठल्या फोन टावरखाली आहेत कुठल्या लोकेशनला आहेत तर त्यांनी तरी तिथं जायला लवकर पाहिजे होतं किंवा गावातील काही खूप मोठ्या प्रमाणात युवक होते त्यांना जर सांगितलं असतं तर त्यांनी तिथं तो विचार नाही केला तिथं त्यांनी कायदा आणि सुव्यवस्थेचा विचार केला आणि आम्हाला दिशा वेगळी देण्यात आली ह्या लोकांना आणि तिथं जी घटना घडली ती अत्यंत म्हणजे अमानवीय घडली एकदम कुटुंबाचीच नाही तर सगळ्या गावाची कुटुंबाची खूप खुट मोठी हानी झाली त्यांनी आम्हाला सांगायला पाहिजे होतं की कुठल्या लोकेशन खाली आहेत ते त्यामुळे त्या लोकांना तिथं जाता आलं असतं आणि ही कदाचित घटना ही घडली नसती कारण न्यायालयात जर म्हणलं मीच केलं तर बाकीचा शोधच संपतो असं तुम्हालाही वाटतंय का नाही तसं होत नाही जरी एकानं जरी कबुली दिली तरी तसं होत नाही त्याचा कारण असे कारण का हा तपास करताना जी ही संघटित गुन्हेगारी आहे ही टोळी जी आहे ती एकत्रित गुन्हेगारीची आहे म्हणूनच सगळ्या कलमाखाली त्यांना एकत्र या सगळ्या कलमाखाली घेतलेलं आहे आणि ही एकत्र टोळी करूनच हे एवढे मोठे मोठ्या गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत त्याच्यामुळं तसं होत नाही सगळे ह्या गुन्ह्यात आहेत आणि सगळ्यांना पाशीची बघायला गेलं तरी मला ते माझं मानसिकता होत नाही बघायची आपण जे काही सुनावणी समोर येणार आहे किंवा जे वकील साहेब मांडणार आहेत युक्तिवाद करणार आहे तर त्यातूनच तुम्ही पण त्याच्यातली माहिती घेतलेली माझी विनंती आहे की त्याच्यातच तुम्ही माहिती घ्या त्यातून तुम्हाला सगळी स्पष्ट माहिती मिळते ही गोष्टच अशी आहे ज्या माणसाच्या शरीरामध्ये माणसाचं मन आहे तो कुठलाच माणूस या क्रूरकर्मी लोकांच्या बाजूनं राहणार नाही त्याचाच एक भाग म्हणून जे निकम साहेब आहेत त्यांची जी नियुक्ती झालेली आहे ते सरकारी वकील आहे तर कुठलाच माणूस या लोकांचं समर्थन करणार आहे समर्थन करणार नाही आणि जो अन्याय झालाय तर त्या बाजूनं कोणी उभारणार नाही न्यायाच्या भूमिकेतच सगळे असणार आहेत म्हणून मी विश्वास व्यक्त केलेला आहे आणि त्या विश्वासाला ते पुरेपूर म्हणजे उतरतील आणि आम्हाला न्याय देतील अशी आम्ही अपेक्षा केलेली आहे मी या अगोदर खूप वेळेस बोललेलं आहे या गोष्टीवर याच्यामध्ये असं आहे की तो आरोपी पहिल्या तीनशे सातच्या गुन्ह्यामध्ये दोन वर्षापासून फरार होता परंतु एकोणतीस अकराचा जो व्हिडिओ आलेला आहे सी सी टी आलेला आहे त्याच्यामध्ये तो आरोपी त्या ऑफिसमध्ये जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं जे ऑफिस आहे केचं त्याचं जे तालुका अध्यक्ष आहे विष्णू चाटे त्याच्या ऑफिसमध्ये काही एल सी बीचे लोक काही पोलीस अधिकारी तो फरार आरोपी दिसतोय ह्याच्यातून आपल्या लक्षात येते की पोलिसांना जर त्याला कायद्याचा धाक दाखवला दा असता कायद्याची भीती दाखवली असती एवढा अभय दिलं नसतं तर कदाचित हा गुन्हा घडलाच नसता असं मला वाटतं पण त्याला शोधण्यात अजूनपर्यंत हे तर काही मोठं वाटत नाही कारण एवढ्या यंत्रणा काम करतात एवढं मोठं पोलिस यंत्रणा म्हणत असेल पण अजून मात्र त्याला शोधण्यात आलेलं नाही आता ते मी याच्या आधी देखील बोललो की त्यांनीच आता ह्याचं उत्तर जनतेला दिलं पाहिजे मला देखील दिलं पाहिजे की नेमकं याचं झालंय काय हा कुठं आहे आणि का जेरबंद होत नाही कारण का आपण न्यायाच्या भूमिकेत आहेत आपण त्या गोष्टीत डोकं लावायला एवढी यंत्रणा आहे पोलीस यंत्रणा त्यांनीच ते काम कशा पद्धतीने केलंय तो कुठं आहे याचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे